मिरजेत कोल्हापूर चाळ रेल्वे लाईनजवळ येथे डोक्यात दगड घालून एकाचा निर्घृणपणे खून. मिरजेत कोल्हापूर चाळ रेल्वे लाईनजवळ प्रकाश लकप्पा कांबळे वय शेहेचाळीस, राहणार पाटील मळा मिरज या मजुराच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे खून करण्यात आला. अंधारात एका वडाच्या झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आला. यानंतर घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी भेट देऊन पाहणी केली. खून कोणत्या कारणासाठी केला याचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र या घटनेने परिसरात खळबळ उडाली. मिरज तालुक्यात बेडग, कुपवाड आणि आता मिरजेत झालेल्या खुनामुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. तर अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या आहेत.